ख्रिसमसच्या सुट्टीत सोनाली आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत कोकणात जात होती. ताम्हिणी घाटात असताना गाडीतील काही पुरुष मंडळी लघुशंकेसाठी खाली उतरली. पुन्हा प्रवास सुरू झाल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच त्यांच्या गाडीचा मोठा अपघात झाला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. परंतु सर्वजण दुसऱ्या गाडीने माघारी फिरत असताना गाडीतील एक पुरुष अचानक जोर जोरात हसू लागला आणि म्हणू लागला की कोणीही इथं वाचणार नव्हतं, मी सर्वांना घेऊन जाणार होतो. हा अनुभव पाठवलाय पुण्याहून सोनाली यांनी. तेव्हा आता ऐकूयात की त्या अपघातानंतर नेमकं काय घडलं ते. आणि हो, त्या घटनेदरम्यानची त्या व्यक्तीची एक ऑडिओ क्लिप देखील सोनाली यांनी शेअर केली. नक्की ऐका.
ही स्टोरी आमच्यासोबतच घडलेली आहे. साधारण 8 वर्ष झाले असावेत त्या घटनेला. तर डिसेंबरचा दिवस होता, म्हणजे डिसेंबरच्या क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्या होत्या आणि आम्ही 1-2 दिवसाची अशीच कोकणातली ट्रिप ठरवली होती दिवेआगरला जाण्याची. तर आमच्या फॅमिलीमध्ये मी, माझी मुलगी, हसबंड आणि माझ्या 2 नणंद होत्या, त्यांचे हसबंड आणि एका नंदेचं तर नुकतंच झालं होतं लग्न, म्हणजे 6 महिने झाले असावेत आणि एका नंदेची छोटी मुलगी. असे आम्ही मोठे 6 जण आणि 2 छोट्या मुली, प्लस ड्रायव्हर होता. आम्ही एर्टिगा गाडी केली होती. आम्ही सगळेजण त्या गाडीमधून जायचं ठरवलं होतं, कारण आमच्या गाडी छोटी असल्यामुळे सगळ्यांना जागा झाली नसती. आणि ड्रायव्हरचं म्हणणं असं होतं, तो माझ्या हसबंडचाच मित्र होता, पण त्यांचं असं होतं की मी गाडी दुसऱ्यांच्या हातात देणार नाही, मीच ड्राईव्ह करेल गाडी. सो असं करून ठरलं आणि एक दिवस प्लॅन केला जायचा आणि सगळेजण पुण्यामध्येच राहणारे होते. प्रत्येकाला पिकअप करेपर्यंत, पुणे सोडेपर्यंत 12 झाले होते. मग सगळ्यांना पिकअप केल्यानंतर पुण्यातून निघेपर्यंत जेवणाचा काही टाईम झाला होता, 1:30-2 वाजले असावेत. ताम्हिणी घाट स्टार्ट होण्याच्या आधी एक धाबा लागला. तर धाब्याच्या इथं आम्ही सगळेजण थांबलो, जेवण केलं. जेवण तर मोस्टली बाहेर गेल्यावर आपण नॉनव्हेजच खात असतो, तर नॉनव्हेजचं जेवण आम्ही केलं होतं. तर सगळेजण जेवण करेपर्यंत 2:30 काय वाजले असावेत. आणि ताम्हिणी घाट मग जेवण वगैरे करून स्टार्ट झालं, केलं आम्ही. थोड्या वेळामध्ये म्हणजे अर्धा ताम्हिणी घाट क्रॉस केल्यानंतर आमच्या गाडीतील काही जेंट्स लोकांना लघुशंकेसाठी खाली उतरावे लागले. आता गाडी बंद केल्यामुळे AC बंद झाला होता, त्यामुळे आम्ही विंडोज चालू केल्या होत्या आणि ते जेंट्स लोक त्यांचे कार्यक्रम आटपून गाडीमध्ये येऊन बसले.
गाडीमध्ये येऊन बसल्यानंतर आम्ही ज्यावेळेस विंडो बंद करायला गेलो, तर बटननी विंडो काही केलं बंदच होत नाही ती. पुढे ड्रायव्हर्सच्या बाजूचे जे बटन असतं त्यानेही ट्राय केलं, पण विंडो काही केल्या बंदच होत नव्हती. मला वाटलं काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल त्याच्या बटनमध्ये, काय मी एवढं काही लक्ष दिलं नाही. मग 10 मिनटं थोडं पुढे आलं, त्यानंतर ॲटोमॅटिक काच जी असते ती बंद झाली. थोडंसं क्रिपी वाटलं. म्हटलं का रे, काहीतरी बटनमध्ये प्रॉब्लेम असेल म्हणून ते इग्नोर केलं. पण ताम्हिणी घाट म्हणले की थोडंसं माझ्या डोक्यामध्ये आले, यार हा रस्ता म्हणजे खूप मला हॉन्टेड स्टोरीज ऐकण्याची खूप आवड असे आणि मी ताम्हिणी घाटाबद्दल खूप अशा <laughs> निगेटिव्ह स्टोरीज ऐकल्यात, हॉन्टेड स्टोरी ऐकल्यात. त्यामुळे मनात माझ्या ते काच बघून थोडंसं मनात पाल चुकचुकली, यार हे काय होतं? पण मी म्हटलं जाऊ दे, दिवस आहे, एवढं काय घाबरण्यासारखंही नव्हतं. दिवस होता त्याच्यामुळे मी पण एवढं काय लक्ष मनामध्ये काय आणलं नाही. मग आमचा प्रवास असाच चालू राहिला. पुढे 10-15 मिनिटं झाले असतील आणि असं झालं की मी म्हटलं आता झोपा आता. तर एवढा विचार करायला नको ताम्हिणी घाटाविषयी. जेव्हा घाट संपेल तेव्हाच मी उठेल. पण 5 मिनिटं मी असे डोळे लावले आणि गाडी अचानक अशी आमची सरळ उभी झाली. नशीब आमचा स्पीड गाडीचा तेव्हा 40च होता. जास्त स्पीडमध्ये गाडी नव्हती. सगळा किंचाळण्याचे आवाज जेव्हा आले, तेव्हा मी डोळे बघते तर गाडी अशी पूर्ण अशी बोनेटवर अशी उभी होती 90 डिग्री आणि गाडी कलंडली एक साईडला, लेफ्ट साईडला. आणि कलांडून त्याच्या शेजारी एक खड्डा होता. त्या खड्ड्यामध्ये म्हणजे तो खड्डा एवढा होता की ती गाडी मावेल एवढा खड्डा होता. त्याच्यामध्ये गाडी पूर्ण पलटी झाली. मी मागच्या सीटवर होते. मधल्या सीटवरती माझ्या हसबंड, माझी नणंद होती, तिचा हसबंड होता, तिघंजण. मी मागे होती. माझी मुलगी फ्रंट सीटवरती होती. माझ्या नणंदच्या हसबंडच्या मांडीवर होती. आणि आम्ही पूर्ण असं म्हणजे खाली डोकं वरती पाय झाले होते आणि मागच्या सीटवर मी असल्यामुळे माझ्या अंगावर सगळ्या बॅगा आल्या होत्या. माझ्या डोळ्यासमोर पूर्ण अंधार होता. म्हणजे मला तर असं श्वास माझा पूर्ण असा कोंडत चालला होता. अजून 5 मिनिटं जर झाले असते तर माझं म्हणजे काही खरं नव्हतं. मग नशीब दिवसा आमचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे लोकं मदतीला आले आणि कोणाला जीवितहानी झाली नाही. फ्रॅक्चर झाले. माझ्या मुलीचाही पाय फ्रॅक्चर झाला होता. माझ्या नणंद जी होती तिचं नुकतंच झालं होतं लग्न, म्हणजे 6 महिने झाले होते. त्यांच्या हसबंडच्या हाताला, लेफ्ट हँडला पूर्ण डॅमेज झालं होतं, मुक्कामार लागला होता. लोकं आले, हेल्प केली आमची, ॲम्ब्युलन्स बोलवली. ॲम्ब्युलन्समध्ये आम्हाला टाकलं. पुढे माणगावचं एक सरकारी हॉस्पिटल होतं, तिथं आम्हाला घेऊन गेली ॲम्ब्युलन्स. जे माझ्या नणंदचे हसबंड होते, त्यांचा हात फ्रॅक्चर होता. ते एकसारखे कंटिन्यू ओरडत होते. हे जसे म्हणजे आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये बसलो होतो, जिथे ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणापासून ते हॉस्पिटलमध्ये गेलं, आमचे एक्सरे वगैरे केले, पेनकिलरचे औषध, इंजेक्शन्स दिले, एक्सरे झाले आमचे. माझ्या मुलीलाही फ्रॅक्चर होतं पायामध्ये.
सगळ्यांचे मग करेपर्यंत 1-1.5 तास गेला. पण आमच्या रिलेटिव्हजला फोन केले पुण्याला, त्यांनी 2 गाड्या पाठवल्या आमच्यासाठी, आम्हाला घेऊन येण्यासाठी. कारण ती गाडीचा ॲक्सिडेंट इतका भयंकर झाला होता की ती पूर्ण गाडी चेंबली होती पूर्ण. जे जे कोणी बघेल ना ते लोकं पण असं विचार करतील, बापरे त्या गाडीतील लोकं जिवंत आहेत का? इतका बेकार त्या गाडीची अवस्था झाली होती. तर पुढे आम्ही आमचे रिलेटिव्ह येईपर्यंत आम्ही वाट बघत थांबलो. तरी त्या लोकांना यायला काय 3-4 तास लागले असतील. रात्रच झाली होती, 7:30 वाजले होते. आणि असं झालं की ते ॲक्सिडेंट म्हणतात ना, बरोबर 3च्या ठोक्याला झाला दुपारच्या. आम्ही माणगावला येईपर्यंत 4 वाजले असतील आणि आमचे रिलेटिव्ह येईपर्यंत 7:30 काय वाजले असतील आम्हाला घ्यायला यायला. तर ते रिलेटिव्ह जे आले ते 2 गाड्या घेऊन आले आमच्यासाठी. मग आम्ही गाडीमध्ये बसलो. तर एका गाडीमध्ये मी, माझ्या हसबंड आणि माझी मुलगी बसली होती आणि दुसरी गाडी होती इनोव्हा, त्याच्यामध्ये ते माझ्या 2 नंदा, त्यांचे हसबंड आणि ते आमचे आलेले रिलेटिव्ह ते सोबत बसले होते. आणि तो जो ज्याच्या हाताला फ्रॅक्चर झाला होता, तो एक सारखा जे ओरडत होता, म्हणजे ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणापासून ते हॉस्पिटलमध्ये गेलो, त्या तिथून ते ताम्हिणी घाट स्टार्ट होईपर्यंत म्हणजे एक सारखा ओरडत होता. त्याचा हातही खूपच भयंकर फ्रॅक्चर झाला होता, पेनही होत असेल तेवढं त्याला, त्यामुळे तो एकसारखा ओरडत होता. पण जशी ती हद्द जवळ-जवळ येत चालली होती, जिथं आमचा ॲक्सिडेंट झाला होता, तसं त्याचं विचित्र म्हणजे वागणंच चालू झालं. तो जोरजोरात हसायला लागला, हिंदीमध्ये बोलू लागला.
<laughs> सोडून बोल. हसते नाही काहीच, अपना अपना ही है वो. हाँ. जिसको लेने का था वो साला बच गया. ए टूटा हाथ मेरे को नहीं मांगता है, मांगताच अख्खाच हात सोडणार नाही.
रीना को लगा ना, रीना को लगा ना.
ए, सोडून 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 बोल, सोडून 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 बोल, तुला नेटवर्क मिळणार नाही. सोडून बोल.
शांत हात दुखन तो. शांत शांत होय.
नाही दुखत.
नाही ना? हा, मग शांत.
बसलोय सिंहासनवर, ही चाल चालत नाही, लय जुनं आहे.
बर बर,
किती जण असे, कुणाला सुट्टी नव्हती तिथं.
बर बर, जाऊ दे.
वेगळंच त्याचं की कोणीच वाचणार नव्हतं इथे. सगळ्यांना घेऊन जाणार होतो. असं हिंदीमध्ये बोलू लागला. मराठीमध्ये बोलू लागला. म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये बोलत होता तो. पण ज्याला घ्यायचं होतं तोच वाचला. असा विचित्र विचित्र म्हणजे भयंकर म्हणजे आवाज त्याचा होता हसण्याचा. क्रिपीवाला. म्हणजे जो माणूस इतका वेळ एकसारखा ओरडत होता की माझा हात दुखतोय, माझा हात दुखतोय आणि तो आता अचानक म्हणजे ते जे टोनच त्याचा चेंज झाला. हसतोय काय, बोलतोय काय, वाचलात, वाचलात, कोणाची सुटका नव्हती, सगळे असं विचित्र म्हणजे एकदम भयंकर प्रकार तो चालू होता. नशीब आम्ही त्या गाडीमध्ये नव्हतो, आम्ही दुसऱ्या गाडीमध्ये होतो. पण आमच्या त्याच्यातील एका नंदेने मला फोन केला की थोडं हा सावकाश या म्हणून. ती म्हणली की फोन करावा ह्यांना, सांगावं की नीट या म्हणून. कारण ती जागा त्यांना थोडंसं वाटलं की आता की आमचा ॲक्सिडेंट नॉर्मली नसून म्हणजे हे काहीतरी पॅरानॉर्मल गोष्टींनी आमचा ॲक्सिडेंट घडवून आणलाय. तिला असं थोडंसं वेगळं वाटल्यामुळे ती फोन लावत होती आम्हाला. पण त्याने हे जेव्हा ऐकलं की फोन लावती, तेव्हा तो म्हणू लागला, इथं नेटवर्कच भेटणार नाही, काय करायचं ते कर. आणि नेटवर्क नव्हतंच त्या ठिकाणी, तिला नेटवर्क भेटतच नव्हतं. काही वेळाने ट्राय केल्यानंतर लागला फोन. त्यांनी फक्त सांगितलं की हळू या येताना. आणि तसं म्हणजे गाडी हं? दरवाजा खोलून त्याचं बाहेर निघणं बाहेर चालूच होतं. दरवाजा खोलून तो बाहेर पडायला बघत होता. तर तो गाडीचे दरवाजा खोलून बाहेर जायचा प्रयत्न करत होता. त्याचे वडीलही ओरडत होते की बाबा तू नीट बस, तुझा हात दुखतोय ना, असं का करतोस? तो तो हसतोय आणि बोलतोय, माझा हात बीत काय नाही दुखत आहे, मला बाहेर जायचं, हा माझा एरिया आहे, हा माझा इलाका आहे, खूप जणांना मी घेतले इथं, माझा हात बीत नाही दुखत आणि हा तुटलेला हात मला नाही पाहिजे, मला पाहिजे तर तो अख्खाच पाहिजे. आणि एकदम विचित्रपणे हसून त्याचं ते बोलणं चालूच होतं पूर्ण, म्हणजे तो घाट संपेपर्यंत. कसं तरी त्याला धरून पकडून पार पुणे येईपर्यंत तर घरच्यांनी आणलं त्याला. नंतर जसं ते पुणे लागलं तर हॉस्पिटलमध्ये नेताना त्यांच्या वडिलांनी कुठेतरी बघितलं भाजी मार्केटमध्ये लिंबू भेटतोय का. भाजी मार्केट तर बंद होतं, पण एका शॉपमधून त्यांनी लिंबू घेतला, त्याच्यावरून उतरून टाकला. थोडाफार नॉर्मल झाला होता. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि पुढची ट्रीटमेंट मग तशी करण्यात आली. तर हा आमच्यासोबत झालेला खूप हॉरेबल अनुभव होता, जो तुमच्यासोबत शेअर केला.
तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता आपल्या चॅनलवर भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.